देवेंद्र फडणवीस मागे लागल्याने भाजपमध्ये गेलो, भाजपमध्ये येण्याची अगदी रस्त्यावर उभं असतानाही विनंती केली असा किस्सा नारायण राणेंनी सांगितलाय. मी प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करतो असंही राणेंनी म्हटलंय.
सावंतसाहेब BJP मध्ये मला हा मागे पडला देवेंद्र दादा या ना या ना. मग एक दिवशी मला एक आम्ही विमानातून उतरलो, एका बावनकुळेच्या मुला का मुलीचं लग्न होतं, तो आलो आणि लँड झालं. आलो दादा एक मिनिट बाजूला आहे ना बोलायचं देवेंद्र फडणवीस. मला काय बोलायचं? दादा या ना बस जा. मला काय नाही पक्षात या. मला काय तू रस्त्यावर विचारतोय, एका पक्षाचा नेता आहे, मी एवढ्या लवकर निर्णय नाही नाही तू बोलव मला, आपण चर्चा करू. मग घरी बोलवलं. पण मी प्रत्येक गोष्ट विचार करून करतो आणि पद मिळवायचं असेल तर लायकीचा बनायचा प्रयत्न करतो.